हातकणंगले शहरातील गायरान गट क्रमांक 290/1 मधील भूखंडधारकांना त्वरित सनद आणि 7/12 पत्रकी नोंद करावी, अन्यथा येत्या प्रजासत्ताक दिनी तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा संभाजी ब्रिगेड आणि सचिन बोराडे यांनी दिला. यावेळी बोलताना सचिन बोराडे म्हणाले की 1991-92मध्ये जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार भूखंड वाटप करण्यात आलं. 2016-17मध्ये सनद आणि 7/12 पत्रकी नोंदसाठी मोर्चा आणि आंदोलन करून यावर आवाज उठवला. त्यानंतर काही भूखंडधारकांना सनद आणि 7/12 पत्रकी नोंद झाली, पण त्यानंतर राहिलेल्या भूखंडधारकांना अजूनही न्याय मिळालेला नाही. वारंवार पाठपुरावा करूनही कसलीच दखल प्रशासनाकडून घेतली जात नाहीये. त्यामुळे प्रजासत्ताक दिनी आमरण उपोषण करून प्रशासनाचं लक्ष वेधणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते बोराडे यांनी सांगितलं. यावेळी संभाजी ब्रिगेडचे दीपक कुनुरे, प्रशांत येटाळे, सागर नलवडे, योगेश पाटील, दीनानाथ मोरे, मनोहर जामदार, संदीप वाळके, रवी ठोंबरे, राहुल मोरे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.